नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना मावळ तालुक्यात घडली आहे. स्वतःची बायको मुलं असतानाही परस्त्रीसोबत प्रेमसंबंध प्रस्थापित करून तिच्या चारित्र्याच्या संशयावरून तिचा डोक्यात हातोडीने वार करून निघृण खून केला व तिचा मृतदेह सातारा जिल्ह्यातील खंबाटकी घाटात फेकून दिला. तर तिच्या तीन वर्षाच्या चिमुकल्या मुलाला आळंदी येथे सोडून दिले व स्वतः ती राहत असलेल्या परिसरातील वाकड पोलीस ठाण्यात जाऊन महिलेच्या मिसिंगची तक्रार दाखल केली. व हा नराधम दुसरा तिसरा कोणी नसून मावळ तालुक्यातील बोरगावचा बत्तीस वर्षीय शिववंदना ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दिनेश पोपट ठोंबरे हा आहे. हा तोच दिनेश ठोंबरे ज्याने जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाला मावळ तालुक्यात उचलून धरले. तोच दिनेश ठोंबरे जो मावळ तालुक्यातील कुठल्याही सामाजिक कार्यक्रमाची सुरुवात स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणेने करतो. असा हा दिनेश ठोंबरे ज्याने माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलंय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनेश ठोंबरे व मयत जयश्री विनय मोरे वयवर्ष सत्तावीस, राहणार मारुंजी हिंजवडी हे दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. या दिनेश ठोंबरे यानेच सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी प्रेयसी जयश्री विनय मोरे जिंजर हॉटेल भूमकर चौक वाकड येथून काही न सांगता निघून गेली, ती परत आली नसल्याची तक्रार वाकड पोलीस ठाण्यात दिली. दरम्यान पोलिसांना जयश्री मोरे यांचा मृतदेह खंबाटकी घाट खंडाळा जिल्हा सातारा येथे आढळून आला. याबाबत सातारा पोलिसांनी वाकड पोलिसांना माहिती दिली. महिलेच्या डोक्यावर गंभीर जखमा होत्या, त्यामुळे तिची हत्या झाली असल्याचा पोलिसांना संशय आला. पोलिसांनी दिनेश ठोंबरे याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने हा गुन्हा केल्याचे कबूल केले. दरम्यान दिनेश याला जयश्री हिचे दुसऱ्या पुरुषाबरोबर प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. तसेच तिने दिनेश यास पैशाची मागणी केल्याने दिनेश याने चोवीस नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ginger hotel service road Bhumkar Chowk परिसरात तिच्याशी भांडण केलं. त्यावेळी त्याने कारमधील हातोडी जयश्री मोरे हिच्या डोक्यात मारून तिचा खून केला. तिचे प्रेत सातारा हायवेने कारमधून नेऊन खंबाटकी घाट खंडाळा जिल्हा सातारा परिसरात पुरावा नष्ट करण्यासाठी फेकून दिले. जयश्री मोरे हिचा तीन वर्षाचा मुलगा याला दिनेश याने आळंदी येथे सोडून दिले. त्यानंतर स्वतः वाकड पोलीस ठाण्यात जाऊन जयश्री मोरे बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. मात्र त्याच्या या नाटकाचा अवघ्या बारा तासात पोलिसांनी पर्दाफाश करून दिनेश यास ताब्यात घेतले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.